इनोव्हा कारची ट्रकला मागून धडक, भीषण अपघातात 5 जण ठार. कळंब रोडवरील चापर्डा गावाजवळ एका इनोव्हा कारने ट्रकला मागून जबर धडक दिल्याने झालेल्या भीषण अपघातात इनोव्हा गाडीमधील 5 जण ठार झाल्याची घटना घडली आहे. कळंब यवतमाळ रोडवर चापर्डा गावाजवळ इनोव्हा कार आणि ट्रक यांचा भीषण अपघात झाला. इनोव्हा कळंबकडून यवतमाळकडे जात असताना ट्रकला मागून जोरात धडक दिली. धडक इतकी जबर होती की कारच्या समोरचा पूर्ण भाग चेंदामेंदा झाला असून यामध्ये पंजाब राज्यातील 4 जणांचा घटनास्थळीच मृत्यू झाला, तर एक विदेशी नागरिक उपचारादरम्यान शासकीय रुग्णालय यवतमाळ येथे मृत झाल्याची माहिती समोर येत आहे. Prashant Deshmukh, Sanwad Marathi live, Yavatmal.
Shri Ganpati संस्थान महड, तालुका खालापूर, जिल्हा रायगड. श्री वरद विनायकाच्या भक्तांसाठी भक्तनिवासाची सोय, स्वच्छता आणि 24 तास गरम पाणी, CCTVची नजर. आगाऊ नोंदणीसाठी संपर्क करा 02192266912, 7276473854.